पुण्यातील धक्कादायक घटना आपल्या पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केले कीच नाही तर या मुलीवर तिच्या तुलक्याने आणि चुलत भावाने सुद्धा अत्याचार केल्याचा प्रकार आला आहे पुण्यातील या घटनेने एकच खळबळ उडाली आहे नेमकं विषय काय आहे पाहूया सविस्तर तर ही घटना आहे पुणे शहरातील हडपसर या ठिकाणची पीडित मुलगी व तिचे सर्व कुटुंब हडपसरमध्ये मांजरी भागात वास्तव्यास असून हे कुटुंब परप्रांतीय आहे पीडित मुलगी ही आपल्या आई वडिलांसोबत एकत्र कुटुंबात राहते पीडित मुलगी ही केवळ तेरा वर्षाची अल्पवयीन आहे तिच्यासोबत एवढे काही वाईट होईल याचा तिने स्वप्नात पण विचार केला नसेल सर्वप्रथम त्याची मुरडीवर तिच्या तुलत भावाने राहत्या घरात जुलै दोन हजार बावीस रोजी अत्याचार केला त्यावेळेस ती मुलगी फक्त अकरा वर्षाची होती व अत्याचार केल्यानंतर कोणाला सांगू नको सांगितलं तर तिला मारण्याची धमकी पण दिली यानंतर पुढे दोन हजार चोवीस मध्ये तिच्यावर पुन्हा एकदा अत्याचार झाला तो तिच्या चुलत्याने केला होता रात्रीच्या सुमारास वेळेचा फायदा घेत चुलत्याने पीडित मुली लैंगिक केले ही गोष्ट इथेच थांबत नाही तर पुढे नात्याला काळिंबा फासणारी घटना घडते स्वतःचा बाप पोटच्या मुलीवर अत्याचार कर असा कोणीही विचार केला नसेल तर घडलं असं काही काही दिवसांपूर्वी पीडित मुलीची आई गावाला गेली होती या संधीचा फायदा घेत तिच्या स्वतःच्या वडिलांनी मुलीवर अत्याचार करायचा प्रयत्न केला मात्र त्या मुलीने या विरोध केला यावेळी तिच्या वडिलाने तिला मारहाण केली आणि अत्याचार केला यातून बापाच्या क्रूरतेची सीमा दिसून येते यानंतर जेव्हा पीडित मुलीची आई गावावरून परतली तेव्हा त्या मुलीने मनघट्ट करून आपल्यावर घडलेला सर्व प्रसंग आईला सांगितला यानंतर आई सोबत मिळून तिने पोलीस स्टेशन गाठले या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात था। पीडित मुलीने तक्रार दाखल केली हा प्रकार जुलै दो दो दोन हजार बावीस म्हणजे चालू होता आणि शेवटी हा प्रकार तेवीस जून दोन हजार चोवीस या रोजी रविवारी उघडकीस आला पीडित मुलगी आणि तिच्या आईच्या तक्रारीवरून वडील सुलता आणि सुलत भाऊ यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसांनी गुन्हा दाखल करून आपला तपास सुरू केला आहे शिक्षणाचे माहेरघर असलेल्या पुण्यात अशा प्रकारच्या घटनेने एकच खळबळ उडाली आहे व अनेक प्रश्नही उपस्थित झाले आहे